तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर फायनली सौरभ एक तारखेला घरी आला आणि त्या दिवशी मला काय टाईम नाही मिळाला ब्लॉग काढायला आणि ते फुटेज घ्यायला. तर आज मी व्हिडिओ काढतोय. तर कोकणपासून मालवणपासून अंकिता ताई आणि कुणाल दादा यांनी सौरभला सोडवण्याची जी काही व्हिडिओ आहे ते तुम्हाला दाखवतोय, ते बघा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. चला तुम्हाला सगळ्यांना दाखवतो मी.
चल, आता आम्ही पोचलोय मालवणला आणि आज सौरभ आजपासून सुट्टीवरती चाललाय मस्त नाशिकला. त्याच्यामुळे पोचलं असलं असलं असलं.
झालं बघ, हसला बघ कसला हसला बघ, हसला बघ, हसला बघ.
आणि आम्ही सुट्टीवरती आलो
ए जाणार इथली बेकरी जाणार कुठे लावायचंय सांग.
बाबांसाठी केक घेतोस.
हा.
ओके, तर आज सौरभ चाललाय त्याच्या घरी. सो त्याच्या घरी आता काहीतरी मालवणचं सगळं मा कोकणी मेवा आता आम्ही खरेदी करायला चाललोय. आम्ही ते खरेदी करणार, त्याच्यानंतर त्याच्याकडे तो कोकणी मेवा संध्याकाळी जाताना त्याला द्यायचा आहे त्याच्या घरी वाटेल.
कोकणी मेवामध्ये काय काय येतं?
कोकणी मेवा म्हणजे मी आता असं म्हणते की मालवणमधलं जे काही स्पेशल आहे ना ते घेऊया.
ते कोकणी मेवा.
नाही रे, कोकणी मेवा म्हणजे कोकम.
कोकणी मेवा म्हणजे काय स्पेशली
हे बघ समोर जे लिहिलंय ते वाच. समोर लिहिलंय कोकणी मेवा, कोकम, कोकम सिरप, कोकम आगळ, हापूस आमरस, आंबावडी, करवंदवडी, आंबा पोळी, फणस पोळी, जांभूळ पोळी, मँगो जॅम, करवंद जॅम, आवळा.
तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे अंकिता कोकण हार्ट गर्ल, जे मराठी बिग बॉसमधली अंकिता सगळ्यांना माहितीच आहे. आणि अंकिता ताईंनी आमच्यासाठी आणि मम्मीसाठी काहीतरी पाठवलं आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. मग त्यांनी जे पाठवलं आहे कुणाल दादाने आणि अंकिता ताईने, कारण त्यांचं लग्न होतं त्यानिमित्त त्यांनी काहीतरी पाठवलं आहे, तर तुम्हाला सगळ्यांना ते दाखवतोय, ते तुम्ही बघा.
बाळा बघ, अंकिता ताईने साडी पाठवली मला.
काय छान पाठवली पण.
पप्पांना पण कपडे पाठवले बरं का.
हा का, छान दिसते साडी ना.
हां हा ना, फोन आला आता.
अच्छा, फोन आला होता पण मी नव्हतो त्यावेळेस.
हां, मग माझं तिच्याशी बोलणं झालं. मग बोलली, काकी तुम्हाला साडी पाठवली, आवडली का? मी म्हटलं हो आवडली, छान साडी आहे. बाबांना कपडे पण पाठवले.
दाखव बरं ते साडी मस्त पाय ना, पण ते हे करावं लागेल ना तुला, ते
काय
ते बाकीचं सगळं करावं लागेल.
ते काय नाही, नंतर बघू रे फक्त.
हा ना, छान पाठवले पण कलर पण छान आहे तिचा.
मस्त आहे ना? हा ना,
बॉक्स बॉक्समध्ये होती.
हो अशी पॅकिंगच होती.
अरे वा, भारी ना मग, छान आहे एकदम मस्त.
छान आहे ना? आवडली का तुला?
मग तुला आवडली का ते सांग. जाऊ आपण एखाद्या दिवशी जाऊ आपण.
मुंबई बघायला जाऊ. सौरभ आला का मग बघ किती मस्त आहे. आहे ना?
छान आहे, छान आहे, छान आहे.
हे बॉक्सच लय भारी आहे रे.
हां.
आवडलं मला बॉक्स लय भारी आवडला.
पण कोकणला जाऊ आपण. त्यांनी बोलवलं ना, कोकणात बोलवलंय ना त्यांनी.
हां हा ना.
अंकिताने अंकिताने दाखव बरं पप्पांना.
हे बघ ना.
पप्पांना कोणते पाठवले ड्रे ड्रेस त्यांनी?
हे बघ, हे पप्पांना कपडे पण पाठवले.
कोणते? अरे बापरे, पॅन्ट खूप छान. खूप.
सौरभला बोलले पप्पा कोणते कपडे घालतात, सौरभ बोलला शिवून शिवून घालतात.
दाखव. ड्रेस दाखव ना. राहू दे, ती पॅन्ट दाखव कशी.
हे बघ ना.
भारी ना.
पप्पांचे आवडते, पण पप्पांना असेच कपडे आवडतात.
कसे?
आता टेलर कडे टाकायचं, शिवायचे.
पण छान आहे कापड पण मस्त आहे.
एकदम भारी कापड आहे बघ.
टिकाऊ आहे कापड एकदम ना.
हां. नक्की.
मस्त धर. छान आहे पण छान पाठवले त्यांनी. अजून काय?
लोणचं पाठवलं.
लोणचं दाखव.
थम्सअप पाठवलं, हे बघ.
अरे बापरे, म्हणजे लोणचं कसलं आहे?
लिंबूचे, आंब्याचे.
अरे बापरे, छान आहे. भारी ना.
पडलं रे बाबा.
व्यवस्थित धरायचं ना मग कायला. धरता नाही येत का मग?
परत खारी टोस हे ते सर्व पाठवलं.
खारी टोस पण पाठवलंय.
सर्व पाठवलं ना, सगळं पॅकिंग करून दिलं, डब्यांमध्ये टाकून दिलं आता.
हा, मग काय चांगलं पाठवलं मग. चांगली आहे मग ती ताई.
पिशवी बघ ना किती भारी आहे बघ.
हां.
नाव बाय किती आहे.
हां.
या पिशवीमध्ये साडी दिली बरं का पॅक.
भारी पण.
हा ना.
पण भारी आहे ती, भारी ताई आहे ती व्यवस्थित अ, राहणं पिणं पण व्यवस्थित आहे.
अरे असं कोण करणार आहे, मस्त स्वभाव किती भारी आहे.
छान आहे ना स्वभावला.
मग. हं.
कुणाल दादा.
बघ किती भारी खोकं पण किती मस्त.
हम्म, मस्त आहे. परत कधी बोलवलं सौरभला आता दोन तीन दिवसांनी?
पाच तारखेला.
पाच तारखेला.
हम्म.
हम्म, बरं मग.
बघ किती भारी आहे बघ.
चांगलं आहे चांगलं आहे. दे ठेवून आता. कोणाच्या तरी लग्नाला घालायला चांगली आहे.
घालायला.
दीदीच्या लग्नाला.
दीदीचं लग्न झालं तर बरंच आहे यावर्षी.
दीदीच्या लग्नाला.
तर बघू.
पुढच्या वर्षी होऊन जाईल ना तिचं लग्न.
हां.
पुढच्या वर्षी घाल.
दीदीच्या लग्नात सौरभचं नाव घेणं, सौरभने साडी आणली होती. है ना.
हम्म.
मस्त आहे. कलर किती भारी आहे बघ ना.
छान आहे छान.
चल मला काम आवरायचं नाही.
काय काम आवरायचे असं?
मग ते सौरभ येईल अजून परत.
कोण आ तो गेलाय ना तिकडं बाहेर.
पाणी येईल, पाणी भरायचं, टाकी भरायची, ते करायचं.
आवर मग, आवर मग.
किती काम आहे.
तर तर मित्रांनो, सौरभ उद्या परत चालला आहे आणि आमचा प्लॅन चालू आहे की अंकिता ताईला कोणाला काहीतरी द्यावं असं. तर काय द्यायचं काही समजत नाही आहे, तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि परत मम्मी पण द्यायचं काय अंकिता ताईला?
काय बघू ना आता काय म्हणतो काय नाही सौरभ, जे आणायचं ते आणू.
काहीतरी द्यावं लागेल ना.
द्यावं लागेल, काहीतरी द्यावं लागेल ना मग.
तेच ना, काहीतरी उद्या काहीतरी द्यावं लागेल ना.
काय द्यायचं आता ते नाही कळत ना. बघू तोपर्यंत विचारून सौरभ काय म्हणतो काय नाही.
काहीतरी द्यावं लागेल ना. पण
बघू ना,
पण द्यायचं काय? पण
बघू आता काय द्यायचं ते.
काहीतरी द्यावं लागेल ना, चकल्या वगैरे काहीतरी नाशिकचं काहीतरी द्यावं लागेल ना त्यांना. काहीतरी असं आवडेल असं तर त्यांना काहीतरी पॅकिंग करून.
सौरभ म्हणतो काहीच काहीच त्या ताईला काहीच आवडत नाही असं म्हणतो. काही खात नाही ताई, गोडधोड काहीच खात नाही, तेलकट बिलगट खात नाही.
गोड वस्तू खात नाही ना ताई, गोड वस्तू आणि तेलकट खात नाही ना, असं काहीतरी अजून वेगळं काहीतरी दे अजून की आवडेल असं.
हां, तर काय देणार आता सौरभ काहीच नाही म्हणतोय मग.
कर विचार,
बघू ना आता मग जायच्या वेळेस.
उद्या जाणार तो तर काहीतरी विचार कर,
हां, काय देतो काय नाही
काहीतरी असेल तर ते देऊन टाक ना, आवडेल असं त्यांना काहीतरी बनव नंतर.
बघू आता, बघू ना काय द्यायचं ठरवावं लागेल ते काय द्यायचं.
आज संध्याकाळी काहीतरी बनव आणि देऊन टाक,
बरं
त्यांना पण थोडंसं चांगलं वाटेल
बरं.
नाही का. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपतोय. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Like करा, कमेंट करा, शेअर करा, ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या.